शिवसेवा मित्र मंडळ ठाणे पूर्व या 58 वर्ष जुन्या सामाजिक संस्थेच्या वतीनं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीप्रित्यर्थ व्यंगचित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचं यंदाचं हे 12वं वर्ष असून ज्येष्ठ व्यंगचित्रकार श्री प्रदीप मापसेकर, भगवानदास, सतीश खोत, शैलेश साळवी आणि महेश कोळी या दिग्गजांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा भरवली जाते. या स्पर्धेला संपूर्ण महाराष्ट्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेसाठी आलेल्या परीक्षकांनी निवडलेल्या निवडक व्यंगचित्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन गुरुवारी 23 जानेवारी रोजी सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत आयोजित करण्यात आले. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा ज्येष्ठ हास्य व्यंगचित्रकार विवेक मेहत्रे यांच्या हस्ते आज सायंकाळी 7 वाजता ठाणे महापालिका खुलं कलादालन, अष्टविनायक चौक, मिठबंदर रोड, ठाणे पूर्व येथे संपन्न झालं. सर्व व्यंगचित्रकला आणि चित्रकला प्रेमींनी या प्रदर्शनास तसंच पारितोषिक वितरण समारंभास उपस्थित राहून सर्व स्पर्धकांना प्रोत्साहन द्यावं अशी विनंती मंडळाच्या वतीनं करण्यात आली होती.
सर, काय सांगाल एकंदरीत शिवसेवा संस्थेच्या वतीने काय उपक्रम हा आहे?
बाळासाहेबांच्या स्मृतीप्रित्यर्थ व्यंगचित्रकला या चित्रकला प्रकाराचा प्रसार प्रचार व्हावा म्हणून शिवसेवा मित्रमंडळ गेली 12 वर्ष आदरणीय शिवसेना सेना प्रमुखांच्या जयंतीप्रित्यर्थ ही व्यंगचित्रकला स्पर्धा भरवत असतो. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून 227 चित्र या स्पर्धेसाठी प्राप्त झाली आणि त्यातली परीक्षकांनी निवडलेली जी चित्र असतात त्याचं हे प्रदर्शन आज आपण इथे भरवलेलं आहे. याचा बक्षीस समारंभ आज संध्याकाळी होईल. विविध भागातून, कोकणातून, मराठवाडा, पुणे, मुंबईच्या सर्व मुंबईतून ही चित्र आलेली आहेत. यावर्षी आम्ही एक वेगळा उपक्रम केलेला होता की शाळेच्या मुलांना व्यंगचित्रकला म्हणून काय हे कळण्यासाठी आमचे जे परीक्षक आहेत प्रदीप मापसेकर, भगवान दास, शैलेश साळवी, महेश कोळी, सतीश खोत यांच्या सौजन्याने आम्ही सर्व शाळांसाठी मोफत व्यंगचित्रकला कार्यशाळा घेतल्या. ठाण्यातल्या 2 दिव्यांग शाळा आहेत, त्यातली कर्णबधीर शाळा आहे, त्या मुलांसाठी पण आपण एक व्यंगचित्रकला कार्यशाळा घेतली आणि त्याचा परिणाम म्हणून आपण जी चित्र बघतोय याच्या क्वालिटीमध्ये आणि खरीखुरी व्यंगचित्र जे काय असतात शालेय मुलांना पण ते कळलेलं आहे. ती व्यंगचित्र आज आपल्याला इथे दिसतो. विषय होता समाज प्रबोधन, त्यामुळे उत्तम समाज प्रबोधन या मुलांनी केलेलं आहे. त्याचबरोबर जे हौशी व्यंगचित्रकला चित्रकार आहेत की ज्यांची कला ते विसरलेले होते त्या चित्रकारांनीही व्यंगचित्रकलेसाठी आपली चित्र पाठवलेली आहेत. 16 ते 88 वय या वर्षाच्या तरुणांनी या चित्रकला स्पर्धेत भाग घेतलेला होता. आज संध्याकाळी या चित्रकला प्रदर्शनाचं बक्षीस समारंभ ज्येष्ठ हास्य व्यंगचित्रकार म्हेत्रे सर यांच्या हे होणार आहे आणि त्यावेळी खूप व्यंगचित्रकार इथे उपस्थित राहतील. सर्व स्पर्धकांनी इतका उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. शिवसेवा मित्रमंडळ ही सामाजिक संस्था बाळासाहेबांची ही कला लुप्त होऊ नये आणि या कलेचा प्रसार व्हावा यासाठी ही व्यंगचित्रकला स्पर्धा भरवत असते. सर्वांचा प्रतिसाद खूप असतो. धन्यवाद.